नमस्कार, आपला व्हिडिओ एंड झाल्यामुळे आपण पुन्हा व्हिडिओ जॉईन केला आहे. तर बघा, छान असा आपण डोसे बनवतोय. उपवासासाठी खास रेसिपी आहे, तर नक्की जॉईन व्हा आणि व्हिडिओ पुन्हा जॉईन करा आणि बघा की आपल्या डोसे आपण कसे बनवतोय. तर झटपट आपण ही डोश्यांची रेसिपी बनवणार आहे आणि पीठ मी तयार केलेले आहे आणि आता आपण फक्त डोसे जे आहे ते तव्यावर काढून घेणार आहेत आणि गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आपला व्हिडिओ जो आहे तो एंड झालेला होता, पुन्हा आपण तो जॉईन केलेला आहे आणि नक्कीच तुम्ही पुन्हा जॉईन व्हा आणि मग आपण डोसे बनवून घेऊयात. तर नक्की आपण व्ह्युअर्स जॉईन होईपर्यंत वेट करूया. तर थोडीशी व्ह्युअर्स जॉईन होईपर्यंत वेट करणार आहे आणि मग आपण व्हिडिओला पुन्हा सुरुवात करूया. तर छान असा तवा आपण गरम करायला ठेवलेला आहे आणि लगेचच आपण व्ह्युअर जॉईन झाले की आपण डोसेसुद्धा बनवून घेणार आहे. तर नक्कीच तुम्ही जॉईन व्हा आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर यासाठी जी लागणारी बटाट्याची चटणी मी तयार करून घेतली आहे आणि आपण छान असा डोसासुद्धा बनवून घेणार आहेत. तर पटपट जॉईन व्हा आणि मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर नक्कीच तुम्ही जॉईन झालात की आपण व्हिडिओला सुरुवात करूया. थोडे जास्त जण जॉईन झालेत की मगच मी सुरुवात करणार आहे. तर डोश्यांना वेळ लागणार नाही आहे, त्यामुळं थोडीशी जॉईन होईपर्यंत वेट करूया आणि मगच व्हिडिओला सुरुवात करूया. तर नेटवर्कचा प्रॉब्लेम आल्यामुळे थोडंसं व्हिडिओला, तर नक्कीच तुम्ही पुन्हा व्हिडिओ जॉईन करा आणि आपण पुन्हा रेसिपीला सुरुवात केलेली आहे. तर छान अशी आपण उपवासाची डोस्यांची रेसिपी बनवतो आहे.
तर आजची खास रेसिपी आहे उपवासाचा डोसा. तर थोडीशी आपण व्ह्युअर्स जॉईन होऊन देणार आहेत आणि मगच सुरुवात मी करणार आहे. थोडासा वेट करणार आहेत, तर आपले व्ह्युअर्स पटपट जॉईन होत नाही. तर मी टायमिंगसुद्धा दिलेला होता आज व्हिडिओचा. तर यासाठी सर्व तयारी आपण करून घेतलेली आहे, तेलसुद्धा घेतलेले आहेत आणि तुम्ही यासाठी तूपसुद्धा वापरू शकता. छान असं बॅटरसुद्धा आपण तयार करून घेतलेलं आहे आणि लगेचच आपण याची सुरुवात करणार आहे. तर तुम्हाला छान दिसतंय का? दिसतंय का व्हिडिओ? तर छान आपण तयार करणार आहे. तर नक्कीच अशी बटाटाची चटणी आपण बनवली आहे. भगर आपण एक वाटीभर भगर भिजत घातली होती आणि साबुदाणासुद्धा भिजवलेला साबुदाणा यासाठी वापरलेला आहे. दोन्हींचे आपण मिश्रण छान असं दळून घेतले आणि त्यामध्ये शेंगदाण्यांचा कूटसुद्धा घातलेला आहे, हिरवी मिरची घातलेली आहे आणि बटाटा मी घातलेला नाही आहे. जर बिगर बटाट्याचंच आपण छान असं हे बॅटर बनवून घेतलेलं आहे आणि बघा तुम्ही कसे छान तयार होतं ते. तर नक्कीच व्ह्युअर्स जॉईन झालेत की आपण सुरुवात करूया. तर फक्त 6 जण जॉईन झालेले आहेत, तरीसुद्धा आपण तवा गरम करायला ठेवूयात आणि पटपट रेसिपीसुद्धा बनवून घेऊयात. तर सर्वांचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. तर नक्की जॉईन झाला असाल तर कमेंट करा आणि आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर आपण डोसे कसे बनवतो हे बघा आणि नक्कीच मी तुम्हाला दाखवते की आपण कसे डोसे बनवणार आहे. तर छान अशी रेसिपी तयार होणार आहे. तर आपण बनवणार आहे छान डोसे. उपवासाची खास रेसिपी पोटभरीसाठी छान असा डोसा आपण बनवणार आहे. तर आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि आपण तवा गरम झाला की आपण यावर, तर अगोदरचा आपला व्हिडिओ एंड झाला आहे तर तो तुम्ही बघू शकता. तर आपण तव्यावर तेल टाकलंय. तर आता आपण हा डोसा टाकून घेणार आहे. हे जे बॅटर आहे ते यावर टाकून घेऊया.
तर छान असा आपण हा बनवून घेणार आहेत. आणि व्हिडिओ आपला एंड झाला होता, तर पटपट जॉईन करा आणि मग छान असे आपण बनवून घेऊयात. तर नक्कीच तुम्ही पटकन जॉईन व्हा आणि कमेंटसुद्धा करा की जॉईन झालात की मला कमेंटसुद्धा करा. थोडंसं आपण झाकण ठेवूयात आणि मग आपण झाकण काढून घेऊया. तर छान असा तयार होणार आहे. तर यासाठी मी चटणी बघते. तर आपण चटणीसुद्धा बनवून घेतलेली आहे. तर छान तयार होणार आहेत. आणि आपण तेल घालूया. छान असं कडाने तेल घालणार आहे. तर शेंगदाणा तेल मी यासाठी वापरते. तर छान असा बघू शकता तुम्ही, छान तयार झालेला आहे. सुरेख मस्त तयार झालेला आहे. तर नक्कीच गरमागरम असे वडे तुम्ही, वडे नाही तर छान असे धिरडे आपले छान तयार झालेले आहेत. तर डोसे छान लागतात हे. तर नक्कीच अशा प्रकारे तयार करून बघा. तर छान अशी ही रेसिपी आपण बनवतो आहे. तर आपण हे छान आपण टिश्यू पेपरवर काढून घेणार आहेत. तर छान भाजून द्यायचे आहेत आणि छान सुद्धा तयार झालेला आहे. बघा तुम्ही अशा प्रकारे याची रेसिपी तुम्ही करून बघा. सोपी आहे आणि इझीसुद्धा आहे आणि खायलासुद्धा छान मऊ लागतात. तर मी यामध्ये बटाटा वगैरे काही घातलेला नाही आहे. तर शेंगदाण्याचा कूट, भगर आणि साबुदाण्याचा वापर करून आणि थोडीशी हिरवी मिरची चवीसाठी घातलेली आहे आणि मीठ असं घालून छान असं बॅटर आपण तयार केलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तयार करून बघा आणि खायला सुद्धा छान लागतं. तर ही जी आहे ती धिरडे भरपूर वेळ अशीच राहतात, छान अशी मऊ राहतात आणि खायला आपण जे भाकरी करतो तर ती भाकरी गरम गरमच खावी लागते. भगरीच्या पिठाची आपण भाकरी ज्यावेळेस करतो तर ती गरम गरमच खावी लागते. पण ही जे धिरडे आहेत ही आपण थंड जरी झाली तरी अशीच मऊसूत राहतात. तर अशा प्रकारे तुम्ही हा डोसा आपल्या उपवासासाठी खास आपली ही रेसिपी तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा, छान तयार होतो. तर रेडीमेड पीठ जर असेल तर मग तर छानच, तर रेडीमेड पिठाने सुद्धा छान तयार होतो. पण भगर आणि साबुदाणा जर भिजलेला असला तर अजूनच छान असा हा डोसा तयार होतो.
तर नक्कीच असं तुम्ही तयार करून बघा. आणि यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दह्याचा सुद्धा वापर करू शकता. तुम्हाला आवडत असेल तर दहीसुद्धा घालू शकता. तर नक्कीच हा आपण जो डोसा खातो त्या डोशासारखा तांदळाचा डोसा जो खातो तशाच प्रकारे हा सुद्धा डोसा तयार होतो. तर बघा छान तयार झालेला आहे. एक साईडने छान भाजलेला आहे आणि दुसरी साईडसुद्धा आपण छान भाजून घेतोय. तर नक्कीच तुम्ही सुद्धा असा बनवून बघा, छान पोटभरीसाठी छान असा हा उपाय आहे. तर आपण अशी छान भरडी बनवून घेणार आहे. तर जॉईन झाला असाल तर नक्कीच कमेंट करा. तर छान झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि भाजलेला सुद्धा आहे. तर बघा दिसतोय का तुम्हाला, बघा छान दिसतोय का. असा आपण डोसा तयार करून घेतलाय आणि दुसरा सुद्धा असाच टाकून घेऊया. तर छान तयार होतोय. तर मी छोटे छोटेच करून घेते. थोडंसं झाकण ठेवूयात आपण. तर तुम्ही पटपट जॉईन व्हा. तयार झालाय. आपण झाकण ठेवल्यामुळं, असं झाकण ठेवण्याची आवश्यकता येत नाही, पण मी ठेवलंय. तर झाकण ठेवल्यामुळे आपला साईडने थोडासा फुटलेला आहे.
तर बघा छान असा तयार झालेला आहे. तर झाकण ठेवल्यामुळं आपलं थोडंसं तुटलेलं आहे. तर बघा छान तयार झालेला आहे आणि असाच आपण हा भाजून घेणार आहे. तर खूप छान असे ही बॅटर आपण याचं तयार झालेलं आहे आणि चवीला सुद्धा छान लागणार आहे. तर छान असा डोसा आपण बनवून घेतलाय. तर एक छान असा बनवून घेतलाय. आता आपण हा दुसरा सुद्धा छान बनवून घेणार आहे. तर बघा, तर छान भाजून द्यायचं आहे आणि पटपट जॉईन व्हा. आणि काही जर तुम्हाला क्वेश्चन असेल तर ते तुम्ही मला विचारू शकता, त्याचा आन्सर मी तुम्हाला देईन. आणि जॉईन झाला असेल तर नक्कीच कमेंट करा. तर छान तयार झालेली आहे. तर थंड झाल्यानंतर सुद्धा छान लागतात ही. तर नक्कीच तयार करून बघा असे. तर छान तेल आपण टाकूया आणि छान तयार झालेले आहे. तर झालेला आहे. आपण हा आता काढून घेऊया. तर बघा दिसतोय का तुम्हाला, मला बघू देत. बघा छान झालेला आहे. तर मस्त अशी भरपूर वेळ टिकतात ही अशी डोसे आपण बनवून घ्यायचे. तर छान मऊसूत राहतात, किती वेळ जरी ठेवले तरी ते मऊसूत राहतात. त्यामुळं असे सुद्धा बनवून बघा तुम्ही. भाकरीपेक्षा छान अशी आपल्याला जर वेळ नसेल तर आपण करून जर ठेवली तरीसुद्धा नंतर खाल्ली तरीसुद्धा ती छान राहतात. तर छान तयार झालेलं आहे. तर यासोबत खाण्यासाठी बटाट्याच्या चटणीची सुद्धा रेसिपी आपण या अगोदरच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये दाखवली आहे. तर तवा आपला भरपूर असा गरम झालेला आहे आणि गरम आणि फुल गॅसवरच छान असं आपण हे भाजून घ्यायचे.
तर झटपट रेसिपी आपण बनवतो. रोज एक मी रेसिपी चॅनलवर दाखवते, तर नक्कीच तुम्ही त्या व्हिडिओला जॉईन होत जा आणि रेसिपीसुद्धा रोजच्या रोज बघत जा. तर छान आपला हा डोसा तयार होतोय. तर हे जे पीठ आहे थोडंसं आपण तर छान असा तव्यावर गरम झालेला आहे आपला हा डोसा. आपण हा पलटी मारूया. तर घाई करायची नाही, पलटी मारण्यासाठी घाई करायची नाही. थोडासा वरचं जे पीठ आहे ते छान सुकून दिलं की मग पलटी मारायची. आणि छान असं आपण तेल लावून, तुम्ही तूपसुद्धा लावू शकता, तुपाने सुद्धा छान चवदार होतात. तूप जर आवडत असेल तर नक्कीच तूपसुद्धा लावून बघा, छान होतो तयार. तर आपण अजून तेल घेऊया आणि छान असे डोसे बनवून घेऊया. तर आपण यावर तेल घालूया आणि छान भाजून देऊया. तर बघा छान सुद्धा तयार होत आहे. तर खालच्या बाजूने सुद्धा छान होते, पण खालच्या बाजूने आपली थोडीशी राहिलेली आहे, तर आपण खालूनच्या बाजूने छान भाजून देऊया. आणि तोपर्यंत आपण काही तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर हे बॅटर कसं बनवलं याचं वगैरे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला याबद्दल विचारू शकता, तर मी तुम्हाला हे नक्कीच सांगेल. आणि पटपट जॉईन होत जा. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने आपली खास रेसिपी आहे आणि छानसुद्धा आपण ही बनवली आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवून बघा आणि छान असं बटाटा चटणी तयार करा आणि अशी डोसेसुद्धा उपवासासाठी तयार करा. तर छान असा पोटभरीसाठी सोपा असा हा इलाज आहे. तर आपण खिचडी खाऊन खाऊन सुद्धा सारखा कंटाळा येतो आणि भगरीचा भात सुद्धा खाऊन खाऊन कंटाळा येतो. तर नक्कीच अशा प्रकारे आपण छान अशी ही डोसे बनवून घ्यायचे आहेत, मस्तपैकी धिरडे छान लागतात. तर नक्कीच तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवून बघा. सोपी आणि इझी ही रेसिपी आहे.
तर चटणीसुद्धा मी बनवली आहे. तुम्ही नंतर जॉईन झाला असाल तर तुम्हाला दाखवते. यासोबत खाण्यासाठी अशी मी चटणी बनवली आहे. तर नक्कीच तुम्ही माझ्या अगोदरचा जो लाईव्ह व्हिडिओ आहे त्यामध्ये जाऊन बघू शकता. तर छान असं हे सुद्धा तयार झालेलं आहे. तर छान अशी छोटे छोटे मस्त मी तयार करून घेतली आहेत. तर कशी दिसत आहेत आणि आवडते का रेसिपी हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे लाईकसुद्धा होईल. तर आपण पुन्हा एक बनवून घेऊयात. पुन्हा आपण तेल तव्यावर टाकूया. तर छान मी बनवून घेते. तर रेसिपी आवडत असेल तर नक्की स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईकसुद्धा करा. तर छान असं आपण हे होऊन देऊयात. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितले की घाई करायची नाही, तर वरचं पीठ जे आहे ते थोडंसं सुकलं की मगच आपण याला पलटी मारायची. तर छान बघूया कसं तयार होतंय. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला जॉईन होत जा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ जो आहे तो मला दाखवायला सुद्धा बरं वाटेल. आणि तुम्ही जर जॉईन झाला तरच व्हिडिओ लाईव्ह बनवण्यासाठी छान अशी मी बनवत जाईल. तर छान बघा, छान तयार होत आहे आणि आपण छान भाजून देणार आहेत. तर बघा कसं छान असं आपले हे डोसे जे आहेत ते मी तयार करते आणि नक्कीच तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तयार करून बघा. तर आपले उपवास चालू आहे तर नक्कीच माझ्या भगिनींसाठी आपण छान अशी ही रेसिपी रोजची रोज बनवतो आहे. तर नवीन नवीन रेसिपी आणि